नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहिल्यांदा मी तुमचं मनापासून धन्यवाद देते की तुम्ही हे सर्व व्हिडिओ पाहत आहात. आपण क्लासचं जे शेड्यूल आहे ते मी सुरुवात केलेली आहे. तर याला चांगला प्रतिसाद देत आहात, सबस्क्राईब वाढत आहेत, व्ह्यू वाढत आहेत, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर ही जी पॅन्ट दाखवलेली आहे त्याचं मी कटिंग तुम्हाला काल दाखवलं होतं.
आता ही तुम्हाला.
तर हे कटिंग अगदी व्यवस्थित दाखवलं होतं. तर उंची पाहू शकता अगदी बरोबर आलेली आहे. उंची जितकी हवी आहे 40 इंच तितकी तयार आलेली आहे. मी इथे नाडी घालण्याच्या ऐवजी तुम्हाला इलॅस्टिक घालून दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने इलॅस्टिक घालायचे असतात. आपण हळूहळू बेल्ट शिकूया, नाडी शिकूया, सर्व म्हणजे आपल्याला जे काही येत नाही ते आपण इथे शिकण्याचा प्रयत्न करूया. तर मी हे काय केलेलं आहे, तर आपण जो वरचा नेपा जो कट केला होता त्याला मी टाचणी लावून घेतली होती. तर हे टाचणी काढून घेते व आता सरळ काय नेपा जोडण्यासाठी काय प्रॉब्लेम येतो, तर आपण जो चुकतो तर एकाच साईडला नेपा होतो, तिरक्याला कशा पद्धतीने जोडायचा असतो हे माहीत नसतं. तर काय करायचं आहे, पहिल्यांदा अशा पद्धतीने हे कापड ठेवायचं आहे व दुसरं कापडही त्याच्यासमोर अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की कसं जोडायचं आहे ते. नवशिकाऊ असतात त्यांना लक्षात येत नाही की कशा पद्धतीने हा तिरका आकार जोडायचा असतो. जे शिकलेल्या आहेत लेडीज त्यांना पटकन लक्षात येतं की कसं काय करायचं आहे. पण ज्या काहीच शिकलेल्या नसतात त्या आत्ताच सुरुवात ड्रेसला केलेल्या असतात त्यांना लक्षात येत नाही. तर पहिल्यांदा तुम्ही अशा पद्धतीने हे जोडून घ्या की आपला आयत आकार कसा येत आहे हे पाहून घ्या. आता हा जो मोठा आकार दिसत आहे, आता हा आयत आकार जो आहे तो अगदी बरोबर आहे आपला. तर हा मोठा आकार छोट्या आकारावर अशा पद्धतीने ठेवायचा आहे व टीप मारायची आहे. मी अगदी डिटेलमध्ये सांगत आहे कारण एकदा शिका पण अगदी व्यवस्थित शिका, यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. तर आता हे टीप मारत असताना अगदी व्यवस्थित कडेने, तुम्हाला जर अर्धा इंच माप कडेला ठेवायचं असेल तर तितकंच अंतर ठेवायचं आहे व टीप मारायची आहे. ओढून घ्यायचं नाही, दोन्ही कापड ओढण्याची शक्यता नाही. जर तुम्ही ओढलात तर असा मध्ये फुगा येण्याची शक्यता असते. म्हणजेच काय, तर जी टीप मारतात त्याला फिनिशिंग येत नाही, त्यासाठी कापड ओढण्याची आवश्यकता नाही. फक्त हळूहळू पकडून आपण टीप मारत जायचं आहे. काटाला काट लावून घेऊन आपण आता पहा अगदी व्यवस्थित पुरलेलं आहे, कोणतंही कापड इथे ओढलेलं नाही. तर आता हा पार्ट तयार झाला. आता ह्याला काय करायचं, तर अजून एक टीप मारण्यापेक्षा वरून एक टीप मारायची. त्यामुळे काय होतं की अगदी फिनिशिंगचं व दाब टीप मारल्यामुळं कापडही अगदी व्यवस्थित इस्त्री केल्यासारखं किंवा व्यवस्थित हे दिसत असतं. तर डबल टीप घेण्यापेक्षा एक टीप मारा बारीक व नंतर त्याच्यावरती अशा पद्धतीने दाब टीप मारण्याचा प्रयत्न करा. दाब टीप मारताना जे कापड आहे ते सर्व कापड म्हणजे एक्स्ट्राचं जे आपण कापड जोडलेले आहे ते जे आपण टीप मारणार आहोत त्याच्या खाली यायला पाहिजे, म्हणजे खालचं कापड त्या टिपेच्या खाली एका साईडला यायला पाहिजे. अशा पद्धतीने दाब टीप मारायची आहे. आता हे एक नेपा आपला तयार झालेला आहे, दुसराही नेपा त्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी व्यवस्थित आपला इथे नेपा आलेला आहे.
आता दुसरा जो आहे तोही अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. थोडासा व्हिडिओ तुम्हाला हळू वाटत असेल, पण जे नवशिकाऊ आहेत त्यांच्यासाठी मी थोडासा व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण लक्षात येऊ दे त्यासाठी मी हा व्हिडिओ थोडासा स्लोमध्ये घेतलेला आहे, कारण प्रत्येक पॉईंट त्यांच्या लक्षात यायला हवा. आता पहा इथे मोठा भाग एक घेतलेला आहे व छोटा भाग एक घेतलेला आहे. अशा पद्धतीने घेऊन टीप मारलेली आहे. एक साईड छोटी घ्यायची, एक साईड मोठी घ्यायची, म्हणजे आपला जो आकार आहे तो अगदी व्यवस्थित येतो व आपलं जे वरचा नेपा जोडायचा आहे तो व्यवस्थित जोडला जातो, गोंधळ होत नाही. तर आता इथे टीप मारून झालेली आहे. आता इथे पुन्हा दाब टीप घ्यायची आहे. आता काय करायचं, ओपन करायचं, एका साईडला सर्व जे कापड आहे ते एका साईडला घ्यायचं व इथे दाबटीप घ्यायची आहे. दाबटीप मारताना कापड गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण कापड इथे अडकलं जातं, गोळा होतं, त्यासाठी थोडासा गोळा उचलायचा व टीप घ्यायची. म्हणजे काय होतं की तुमचं कापड जर अडकत असेल तर थोडंसं अडकणार नाही. अगदी किंचितसा घोडा एका हाताने वरती करायचा व टीप घ्यायची. आता इथे पुन्हा टीप घ्यायची आहे, कारण एकमेकाला आपण जो नेपा काढलेला आहे तो जोडायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे 2 टिपा घ्यायच्या आहेत. आता इथे दाब टीप मारण्याची गरज नाही, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे मारू शकता. आता पार्ट आधी चेक करून घ्यायचा की आपलं कटिंग बरोबर आहे का एकमेकावरती ठेवून. आता हा पायाचा भाग आहे. पहा पायाचा भाग जोडण्यासाठी एक मी जो पाय आहे म्हणजेच तो उचलते व हा खालचा बॉटम आहे त्यासाठी मी इथे जी आपली तयार बॉटम पट्टी मिळते ती घेतलेली आहे. त्याला अशा पद्धतीने एक टीप ही मारू शकता किंवा अशा पद्धतीने फोल्ड करून पुन्हा एक फोल्ड करू शकता. आता हा फोल्ड होण्यासाठी आपण इथे टाचण्या लावून घेऊया. आता इथे टीप मारून घ्यायची आहे, कडेने आधी टीप मारायची. अगदी व्यवस्थित कापड पकडायचं आहे, खालच्या साईडला व्यवस्थित आलं पाहिजे, वरती व्यवस्थित आलं, अशा पद्धतीने कापड पकडून टीप मारायची आहे. आता एक टीप घेतली म्हणजे त्याच्या खाली आपल्याला 4 टिपा घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने की म्हणजे जी बॉटम आपली ड्रेसला व्यवस्थित असते तयार तशा पद्धतीने घ्यायची असते. तर आता ही दुसरीही टीप घेतलेली आहे. आता त्याच्या खाली जितकं अंतर तुम्ही पहिल्या टिपेला ठेवला आहात तितकंच अंतर दुसऱ्या टिपेला ठेवायचं आहे. म्हणजेच काय, 1 इंचाची पट्टी असते तर तुम्ही पाव-पाव इंचावरती इथे टिपा मारून घ्यायच्या आहेत. आता कडेने टीप मारलेली आहे मी. आता ह्या टिपा तयार झालेल्या आहेत. आता डिझाईन बनवण्यासाठी तुम्ही याच्यावरती अशा पद्धतीने गोलाकार पद्धतीने तुम्ही डिझाईन इथे बनवू शकता. पाहू शकता किती सुंदर असा बॉटम तयार झालेला आहे. आता दुसराही बॉटम जो आहे तो तशाच पद्धतीने तयार करायचा आहे.
आता इथे घेतलेला आहे दुसरा बॉटम. आता त्याच्यासाठीही अशाच पद्धतीने जी आहे ती पट्टी घ्यायची आहे. जितकी हवी आहे तितकी कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला जोडण्यासाठी बरं होतं. तर आता इथेही अशाच पद्धतीने टाचणी लावून घ्या व पुन्हा फोल्ड करा. मी आता डायरेक्ट फोल्ड करते, तुम्हाला दाखवण्यासाठी मी टाचण्यांचा इथे उपयोग करते, पण मला आता सवय झालेली आहे त्यामुळे टाचण्यांची गरज मला जास्त भासत नाही. पण प्रत्येकांना ती सवय लागण्यासाठी मी सुरुवातीला प्रत्येक गोष्टीला तुम्हाला टाचण्या लावून दाखवत आहे. आता एक टीप मारली, त्याच्यानंतर आपण 4 ज्या टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. अंतर जे आहे ते समान ठेवायचं आहे, कमी जास्त करू नये. जितकं तुम्ही चांगली सवय लावून घ्याल तितकं तुमची शिलाईचं काम चांगलं होणार आहे. त्यासाठी प्रत्येक गोष्टीला सवय लावून घ्या. जर चुकलं तर 10 वेळा उसवण्याची तयारी ठेवा, तरच तुम्ही शिलाईमध्ये परफेक्ट होणार असता. तर चुकलं जाऊ दे तिकडे, असंच असू दे म्हणून असं नाही करता कस्टमरचं प्रत्येक काम चांगलं करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचे कस्टमर नक्कीच वाढणार आहेत.
आता हा सरळ भाग आहे, त्या सरळ भागावरती दुसरा भाग जो आहे तो उलटा ठेवायचा आहे.
आता इथे सरळ कापड ठेवायचा आहे, त्याच्यावरती आपण दुसरा जो बॉटम तयार केला होता तो अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आहे. आता इथे मी स्लोमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, कारण प्रत्येकांना समजण्यासाठी मी इथे थोडासा व्हिडिओ स्लोमध्ये घेतलेला आहे. आता पहा, हा जो 9 इंचाचा नेपा होता तो एकमेकावरती अशा पद्धतीने जोडायचा आहे व टीप मारून घ्यायची आहे. अंतर अगदी व्यवस्थित ठेवा. अर्धा इंच जर तुम्ही अंतर ठेवलात तर तुमचं कापड उसवणार नाही किंवा फाटणार नाही. अगदी व्यवस्थित काट जे आहे ते काटाला काट जोडायचे आहेत, मग टीप मारायची आहे. नाहीतर एक काट बाहेर एक काट आत अशा पद्धतीने टीप कधीही मारायची नाही. प्रत्येक सवय लावून घ्या, म्हणजे तुमची शिलाई नक्कीच चांगली होण्याचा प्रयत्न तुम्ही करा व होईलच, कारण सवयी जशा लावाल तसं तुमची शिलाईसुद्धा होत असते. आता आपण नेपा जोडायचा आहे. पहा, नेपा जोडण्यासाठी काय करायचं तर हा नेपा आहे त्याला पुन्हा मधून एक अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे व त्याचा जो आहे त्याला आपण इथे नॉच किंवा आपण काय म्हणतो खून करून घ्यायची आहे, ज्याच्या आत आपल्याला प्लेटा मारायच्या आहेत. आता इथे अशा पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे. 4 भाग म्हणजेच नेपाचे आपण 4 भाग करून घेतलेले आहेत. आता जिथे मी बोट ठेवलेला आहे तिथे आपल्याला कात्रीने एक खून करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने काट मारून कट करून घ्यायचं आहे.
आता इथे कट करून घेतलेला आहे तो भाग ओपन करायचा आहे. पाहू शकता आता इकडच्या साईडला जे आहे ते चुन्या बसवायच्या आहेत. मध्ये आपल्याला पाठीमागे चुन्या घ्यायच्या नाहीत. जर ज्यांची हिप जास्त असेल, त्या ज्यांना हवी असेल तरच तुम्ही पाठीमागे चुन्या घ्या, नाहीतर फक्त पुढच्या साईडला आपण चुन्या घ्यायच्या आहेत. आता जो हा पॅन्टचा जो भाग आपण जोडलेला आहे तो मध्याला मध्य अशा पद्धतीने जोडायचा आहे व जिथे आपण खून करून घेतलेली आहे तिथेही आपल्याला एक खून करून घ्यायची आहे. आता तिथेही आपल्याला एक खून करून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल की आपल्याला दोन्ही साईडच्या आपल्याला खुणा मिळतील व इथे आपल्याला पाठीमागच्या साईडला चुनी घ्यायची नाही, त्याच्यासाठी आपण इथे खून करून घेत आहोत. अगदी हळूमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे, व्हिडिओ थोडासा लांब झालेला आहे पण मी अगदी हळू सविस्तर तुमच्या लक्षात येण्यासाठी अशा पद्धतीने स्लो मोशनमध्ये केलेला आहे. आता इथेही कात्री मारून घ्यायची आहे. जिथे कात्र्या आपण मारलेल्या आहेत तेवढा भाग सोडायचा आहे व उरलेलं जे आहे ते आपण चुन्या मारून घ्यायचे आहेत. आता ही फ्रंटचा पार्ट आहे, म्हणजेच जिथे आपण कात्री मारलेली आहे समोरची साईड येणार आहे तिथे आपण अशा पद्धतीने तिकडे तोंड करून चुन्या मारायच्या आहेत, इकडे तोंड करून चुन्या घ्यायच्या नाहीत, कारण ज्या चुन्या येतात त्या एकमेकाच्या समोर येतात. उलट्या चुन्या घेतलात तर तुमचं जे चुनी दिसणार आहे ती व्यवस्थित दिसणार नाही. तर नेहमी चुन्या घेत असताना साध्या पॅन्टला अशा पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत. ह्या ज्या चुन्या घ्यायच्या त्या तिकडे तोंड करून म्हणजे समोरच्या साईडला तोंड करून व इकडच्या साईडची जी चुनी घेणार आहोत ती आपल्याकडे तोंड करून अशा पद्धतीने चुन्या घ्यायच्या असतात. तर आता प्रत्येक चुनी आपण अगदी व्यवस्थित जितकी आपल्याला कापड शिल्लक आहे तितकं आपण घेणार आहोत. एकमेकावरती अशा पद्धतीने ठेवून चुनी मारायची आहे. आता जिथे आपण कात्रीने पॉइंट करून घेतलेला आहे पॅन्टच्या कपड्याला म्हणजेच खालच्या बॉटमच्या कपड्याला सुद्धा तिथेपर्यंत आपण चुनी मारून घ्यायची आहे. आता पहा इथे आपला पॉइंट आहे, तर आपल्याला इथे चुनी घेतला तर चालेल किंवा न घेतला तर चालेल, कारण नंतर उसवण्याची शक्यता असेल एक चुनी, कारण माप आपण जितकं आपण घेतलेलं आहे तितकंच आपल्याला चुन्या घ्याव्या लागतात. आता इथे पहा, इथे आपण पॉइंट करून घेतलेला आहे, इथून आपण इकडच्या साईडला चुन्या मारून घेणार आहोत. ते चुन्या घेण्यासाठी जे आपण चुन्या घेणार आहोत ते आपल्याकडे तोंड असणार आहे, अशा पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत. पहा तिकडच्या चुन्या तिकडे तोंड करून घेतला, इकडच्या चुन्या इकडे तोंड करून घेतलेल्या आहेत आपण.
आता ह्या चुन्या इथे मारून झालेल्या आहेत. आता जो नेपा आहे तो नेपा घ्यायचा आहे, आपण मगाशी जोडला होता तो नेपा घ्यायचा आहे. आता तो नेपा पहा मध्याला मध्य अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आपण खुणा केल्या होत्या तो उचलायचा आहे व मध्याला मध्य जिथे खुणा आहेत त्या खुणापासून आपण अशा पद्धतीने जोडायचं आहे. आता पहा इथे एक चुनी उसवण्याची शक्यता आहे, कारण आपल्याला जिथे जिथे पॉइंट आलेला आहे तिथे एक्स्ट्राची एक चुनी पडलेली आहे. तर आपण इथे एक चुनी जी आहे ती उसवून घेऊया. इथे मी फक्त एकच चुनी खोलते. आता पहा आपला पॉइंटला पॉइंट अगदी बरोबर आलेला आहे. आता मध्याला मध्य सुद्धा अगदी व्यवस्थित आलेला आहे. आता इकडे सुद्धा पॉइंटला पॉइंट अगदी जोडून घ्यायचा व्यवस्थित. हे बघा पॉइंट व पॉइंट अगदी व्यवस्थित इथे जोडलेला आहे. कात्रा मारलेल्या दिसत असतील तुम्हाला. आता इथे दाब टीप घ्यायची आहे. डबल टीप घेण्याऐवजी तुम्ही दाब टीप घ्या, म्हणजे चुन्या सुद्धा अगदी व्यवस्थित बसतील. वरच्या साईडला दाब टीप घ्यायची आहे अशा पद्धतीने. कापड इकडचं इकडचं दोन्ही हाताने अशा पद्धतीने पकडायचं आहे, म्हणजे मध्ये गोळा होणार नाही किंवा आपल्या टीपमध्ये अडकणार नाही. आता अशा पद्धतीने आपल्याला खालचा भाग जो आहे तो चुन्यांचा जोडून झालेला आहे. आता हा नेपा व हा नेपा अशा पद्धतीने जोडायचा आहे व टीप मारायची आहे. पॉइंटला पॉइंट बघायचा आहे आलेला आहे का, तर अगदी व्यवस्थित सर्व अगदी व्यवस्थित कटिंग परफेक्ट असल्यामुळे स्टिचिंग अगदी व्यवस्थित येतं. त्यामुळे कटिंग जे आहे ते अगदी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचं शिलाई काम अगदी व्यवस्थित येतं. पहा पॉइंट पॉइंट अगदी व्यवस्थित जोडलेला आहे. आता इथे मी 2 टिपा घेत आहे.
आता जे आहे ते आपण इथे नाडीपट्टी जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही इथे नाडी घालू शकता, पण मला इथे इलॅस्टिक घालायची आहे, त्यासाठी मी अशा पद्धतीने एक 1.25 इंचाचा गॅप ठेवून मी इथे अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे. खाली कापड अडकणार नाही अशा पद्धतीने मी टीप मारून घेत आहे. प्रत्येक वेळी चेक करायचं आहे की खाली कापड अडकलेलं आहे का, कारण दुसरं जे कापड असतं ते खालच्या साईडला अडकलं जातं. तर आता इथे पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. थोडंसंच अगदी 4 बोटं आपल्याला इलॅस्टिक घालण्यासाठी शिल्लक ठेवायचं आहे, बाकी सर्व टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व हे व्हिडिओ ज्यांना शिकावं आहे त्यांना येत नसतील, ज्या महिला घरीच असतात त्यांना काम शिकायचं असतं पण काही येत नसेल तर तुम्ही हे व्हिडिओ त्यांना शेअर करू शकता की ज्याच्यामुळे त्यांनासुद्धा मदत होईल व त्यासुद्धा थोडंफार शिलाई काम किंवा व्यवस्थित काय चुका होत असतील त्या चुका त्या रिपेरी करतील. तर हे व्हिडिओ तुम्ही शेअर नक्कीच करत जा, कारण एकमेकांना मदत होऊ दे, एकमेकांना शिकायला मिळू दे. आता बॉटम जो आहे तो बॉटम जोडून घ्यायचा आहे. जितका तुम्हाला हवा आहे. आता इथे 7 इंचाचा तयार हवा आहे, तर इथे माझ्याकडे मशीनवरती खून आहे, तर मी इथे 7 इंचाला इथे खून करून घेते व टीप मारून घेते तिथून. अशा पद्धतीने थोडासा घोडा उचलायचा, कारण आपण ज्यावेळेला अशी टीप मारत असतो त्यावेळेला कापड जे आहे ना ते मध्ये असं शिलाई व्यवस्थित येत नाही, एकमेकावरती कापड जे आहे ते येतं व तिथे कापड चुनी पडल्यासारखं होतं. त्यासाठी थोडासा किंचित घोडा जो आहे तो उचलून धरायचा, म्हणजे आपली टीप अगदी व्यवस्थित बसत असते. कारण तिरका आकार ज्यावेळेला आपण जोडत असतो त्यावेळेला कापडाला चुनी जास्त पडण्याची शक्यता असते. आता इथे पहा काही अंतर शिल्लक ठेवलेलं नाही, फक्त जिथे बॉटम आपल्याला कमी करायचा होता तिथेच फक्त कमी केलेला आहे. आता इथे मध्याला मध्य अगदी व्यवस्थित आलेला आहे, कुठेही कमी जास्त किंचित सुद्धा कमी जास्त झालेलं नाही, अगदी व्यवस्थित आपलं कटिंग झालेलं आहे. आता इथे सुद्धा एकदा चेक करायचं की आपल्याला 7 इंचाला खून करून घ्यायची व तिथे आपण 7 इंचापर्यंत टीप आणायची आहे. आता एक्स्ट्राची डबल टीप मारायची, कारण आपण ड्रेस ज्यावेळेला शिवतो त्यावेळेला डबल टिपा घेतच असतो. पाहू शकता किती सुंदर पॅन्ट तयार झालेली आहे, त्याला चुन्या अगदी व्यवस्थित पडलेल्या आहेत. तर आता मी इलॅस्टिक घालून घेते. इथे इलॅस्टिक घालण्यासाठी मी खालच्या साईडला 2 इंच 3 इंच अंतर शिल्लक ठेवलं होतं, तर त्यातून मी इलॅस्टिक घालून घेतलेली आहे. इलॅस्टिक ही जितकी तुमची कंबर असेल त्यापेक्षा एक 4 इंच कमी घ्या, म्हणजे अगदी व्यवस्थित इलॅस्टिक पुरते. कमर घेरमधून 4 इंच कमी घ्यायचं, म्हणजेच आता इथे 28 कमर होती तर तुम्ही इथे 24 किंवा 25 इंच घेतलात तरीसुद्धा इलॅस्टिक पुरते. आता इथे पहा, एकमेकाला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे, टाचणी काढायची आहे व टीप मारून घ्यायची आहे. अगदी 4-5 टिपा मारून घ्यायच्या आहेत की आपली इलॅस्टिक जी आहे ती निघायला नको, त्यासाठी अगदी 4-5 टिपा मारून घ्यायच्या, पाठीमागं पुढे करायची. आता उरलेलं जे टोक आहे ते सुद्धा अशा पद्धतीने जॉईन करायचं आहे व अशा पद्धतीने इलॅस्टिक एका हाताने पसरवून घ्यायची आहे. आता जे उरलेलं कापड आपण टीप मारण्यासाठी किंवा इलॅस्टिक घालण्यासाठी ठेवलं होतं तिथे आपण टीप मारून घेऊया तितकीच. आता पाहू शकता किती सुंदर पॅन्ट तयार झालेली आहे, अगदी रेडीमेड ड्रेससारखी पॅन्ट तयार झालेली आहे. पुढच्या साईडला चुन्या पहा किती सुंदर आलेल्या आहेत, बॉटम पाहू शकता, फिनिशिंग पाहू शकता, अगदी व्यवस्थित आलेलं आहे. पाठीमागची साईडसुद्धा व्यवस्थित आहे. उंची चेक करूया, उंची किती आलेली आहे तर 40 इंच अगदी अगदी व्यवस्थित उंचीसुद्धा आलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.